नमस्कार, माझी आताच बारावी झाली. या प्लंबिंग कोर्सबद्दल मला काही माहीत नव्हतं. आमच्या आमच्या वाडीतले काका यांनी मला या प्लंबिंगबद्दल सगळं सांगितलं. मुंडा शाळेतल्या शिक्षकांनी आम्हाला येऊन मार्गदर्शन केले. आम्हाला या प्लंबिंगच्या कोर्सबद्दल माहिती सांगितली. आम्हाला मार्गदर्शन करायला, आम्हाला शिकवायला पुण्यातून शिक्षक आले होते, गणेश खेंडाले सर. यांनी आम्हाला चांगले शिक शिक्षण दिले, चांगले शिकवले, मार्गदर्शन केले. आम्ही ह्या मुंडा हायस्कूलमध्ये नल फिटिंग, युरेनल बसवणे, I W C, वेगवेगळे फिटिंग्स आम्ही आम्हाला त्या त्या फिटिंगमधून आम्हाला चांगले मार्गदर्शन भेटले. आम्ही मार्गताम्हाने या हायस्कूलमध्ये गेलो. तिथले वेगवेगळे फिटिंग्स, तिथले आम्हाला अनुभवलेले क्षण, आम्ही स्वतःहून केलेले कामं आम्ही स्वतःच्या हाताने पार पाडले. आम्हाला काम करताना चांगला अनुभव आला. आम्ही एक महिना मुंडई हायस्कूलमध्ये गेला, एक महिना आम्ही पुण्यामध्ये गेलो. पुण्या पुण्यामध्ये ज्ञानदा गुरुकुल या संस्थेमध्ये आम्ही पहिल्यांदा गेलो. संस्था खूप मोठी आहे, चांगली आहे. तिथली शिस्त, तिथली शिक तिथले शिक्षक, विद्यार्थी सगळेच चांगले आहेत. त्या संस्थेमध्ये जॅग्वार कंपनीचे जॅग्वार कंपनीचे वेगवेगळे फिटिंग्स आम्हाला पाहायला भेटले. आम्ही त्या ज्ञानदा गुरुकुल मला मार्गदर्शन करायला वेगवेगळे येणारे शिक्षक, त्याने आम्हाला त्यांच्याबद्दल, ह्या कंपनीबद्दल आम्हाला माहिती दिली. आम्ही एक दिवस साईट विजनला गेलो होता. साईट विजनला जाऊन आम्ही मोठी बिल्डिंग, बावीस मजली बिल्डिंग, ह्या बिल्डिंगमध्ये स्वतः गेला. तिथले फिटिंग्स, कन्शील फिटिंग्स, तिथले काम करणे, त्यांचे सांभाळून काम करणे हे अनुभवले. मी ह्या कोर्सचं चांगलं ज्ञान घेऊन स्वतः स्वतः कामं घेऊन स्वतःचा दिनक्रम चालू करणार आहे. आता आता येणाऱ्या नवीन बॅचला सगळ्या सर्व मुलांनी स जास्तीत जास्त सहभाग घ्यावे आणि या क्षेत्रामध्ये प्रवेश करावा. धन्यवाद.